LED bulb निर्मितीचा यशस्वी व्यवसाय करून महिला कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत हे सिद्ध करून दाखवणाऱ्या खोपी, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील सौ भारती शांतिजीत रणदिवे यांच्याबद्दल आज आपण अधिक जाणून घेणार आहोत.
उमेदमध्ये येण्याच्या अगोदर हॉस्पिटलमध्ये एक स्टाफ नर्स म्हणून जॉब करत होते. 2015 पासून आमच्या गावामध्ये जे गट चालू झाले तर गटांच्या अंतर्गत उमेदबद्दल माहिती मिळाली आणि ती माहिती घेतल्यानंतर मी माझं स्वतःचे गट स्थापन केले. उमेदमध्ये आल्यानंतर मी तालुक्याला जे वेगवेगळे प्रशिक्षण घेतले आणि तिथून मला समजलं की महिला व्यवसाय करू शकतात. आणि ज्या वेळेला कंपनी स्थापन करण्याचा मी विचार केला त्यावेळेला सर्वप्रथम घरातूनच प्रश्न आला, महिला कुठे कंपनी चालवतात का, म्हणजे तुम्ही LED bulb बनवायला चाललाय, मग ते तुमचं कोण घेणार, तुम्ही मटेरियल कुठून आणणार, ते बनवणार कोण, ते विकायला जाणार कोण, तर तुम्ही काय तो विचार करू नका. म्हणजे सर्वांच्या विचारांना नाही करत, मी ठरवलं की करायचा व्यवसाय म्हणजे करायचंच, मग त्याच्यामध्ये यश येवो अथवा अपयश येवो.
ताईंनी LED bulb निर्मितीच्या व्यवसायात कमालीचे यश मिळवलं आहे. त्यांचा व्यवसाय इतका वाढला आहे की विप्रो सारख्या दिग्गज कंपन्यांना बल्ब डिलिव्हर होतात.
दररोजचे 500 बल्ब माझे विप्रो कंपनीला सुद्धा जातो आणि हा व्यवसाय मी खूप स्ट्रगल मधून वर काढलेला आहे. सगळ्या दुकानांना भेटी द्यायची जाऊन की माझ्याकडे असे असे बल्ब तयार होतात, माझी अशी कंपनी आहे, मग तुम्ही माझं एक बल्ब सॅम्पलला ठेवा, ते विक्री करा, म्हणजे मग तुम्हाला जर ते योग्य वाटलं तर तुम्ही मला पुन्हा ऑर्डर द्या. आता माझे महिन्याला साधारणतः 15 ते 20 हजार बल्ब विक्री होतात आणि एका बल्ब पासून सुरुवात केली. आज आमच्याकडे 36 प्रकारचे प्रोडक्ट आहेत, सर्व प्रकारचे LED bulb आहेत, स्ट्रीट लाईट आहे, सोलर लाईट आहे, डेकोरेशन मटेरियल आहे. अशा प्रकारे आमच्या व्यवसायाची भरभराट झाली आणि 3 वर्षामध्ये आम्ही 3 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवरती मी 15 लाखाचा यशस्वीरित्या व्यवसाय करून दाखवला.
उमेद अभियानाने आज भारतीताईंसारख्या असंख्य महिलांना दिलेल्या त्या उमेदीच्या पंखांमुळे हजारो महिला स्वतःला सिद्ध करून यशाची शिखरे सर करत आहेत.
उमेद अभियान नसतं ना तर मी एकच वाक्य सांगेल, जर सावित्रीबाई नसत्या तर, तसंच उमेद अभियान नसतं तर तशीच परिस्थिती सेम महिलांची झाली असती. उमेदची व्याख्या मी एका शब्दात मांडूच शकत नाही.